श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. स्वस्त रहा, मस्त रहा आणि स्वामी सेवेत रममाण रहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साल दोन हजार चोवीसमध्ये सीता नवमी केव्हा आहे, सीता नवमीचे महत्त्व, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि या दिवशी केले जाणारे काही खास उपाय यांबद्दल जाणून घेणार आहोत. शास्त्रांनुसार रामनवमीच्या एका महिन्यानंतर सीता नवमी साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरप्रमाणे वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीस सीतामातेचे प्रकटीकरण झाले होते. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल नवमी तिथीस झाला होता, जी तिथी रामनवमी म्हणून देखील ओळखली जाते. या तिथीच्या एका महिन्यानंतर सीता नवमी असते. या नवमीस माता सीतेची पूजा केली जाते. उद्या गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सीता नवमी साजरी केली जाणार आहे. नवमी तिथीस प्रारंभ सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी होणार असून ती सतरा मे रोजी सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी दहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी ध्रुवयोग, रवियोग यांसारखे दोन शुभयोग बनत आहे. शास्त्रानुसार सीतानवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटोपून देवघरामध्ये दिवा लावावा. जर आपण व्रत करण्यास इच्छुक असाल तर व्रताचा संकल्प करावा. असे मानले जाते की या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीस विशेष फळ मिळते. सर्व देवी देवतांची, भगवान राम आणि माता सीतेची पंचोपचार पूजा करावी आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा. शेवटी आरती करून सुखी दाम्पत्य जीवनासाठी प्रार्थना करावी. सीता नवमीच्या दिवशी सुवासिनींनी व्रत आणि पूजन केल्यास त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी धन, धान्य, सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या मंदिरावर केशरी रंगाचा झेंडा लावावा. या दिवशी प्रभू श्रीराम आणि माता सीतेस पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. सीता नवमीच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी माता सीतेस सोळा शृंगार अर्पण करावेत. असे केल्याने त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. माता सीतेस लक्ष्मी स्वरूप मानले जाते, त्यामुळे या दिवशी माता सीतेची पूजा करून त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवावा. सात कुमारिकांचे पूजन करून त्यांना प्रसाद म्हणून खीर द्यावी. असे केल्याने धनसंकट दूर होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.